नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये विविध मतदारसंघामध्ये फिरत असताना आज आपण आलेलो आहोत जत मतदारसंघामध्ये आणि जतची निवडणूक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चेचा विषय आहे. इथली निवडणूक कशी होणार, इथं सगळी मंडळी आहेत ते लिंगायत समाजाची नेते मंडळी आहेत आणि त्यांच्याविषयी आपण जाणून घेणार त्यांचं मत काय आहे. नमस्कार. या जत मतदारसंघामध्ये निर्णायक भूमिका ज्यांची आहे तो मतदार
ನಮ್ಗೆ ಎಲ್ಲಿ ಮರಾಠಿನ ಬರೋದಿಲ್ಲ. ಹಾಂ.
समाजामध्ये काय तसं हेच नाही ना, आपल्याला फक्त आपल्या तालुक्याचा विकास पाहिजे आहे. भूमिपुत्र किंवा जत तालुक्याचा माणूस म्हणजे गावात आपल्या तालुक्याचा विकास कधी होणार आहे? विकास पाहिजे ना. मोठा तालुका आपल्या ऑल महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा आपला तालुका आहे, त्यामुळे आमच्या तालुक्याचा विकास जो कोण करतोय त्यामुळे आम्ही गोपीचंद साहेबांच्या पाठीमागे आहे.
ते महाराजांचं जे प्रकरण घडलं की ते म्हणतात की पडळकर हे दमदाटी गुंडगिरी करतायत.
नाही, महाराजांचं काम काय आहे समाजामध्ये बाबा चांगला हे सांगायचं तेवढं काम आहे आणि त्यांनी येऊन पक्षाचा एक प्रचार करताय म्हटल्यावर त्यांचं चुकीचं आहे ना. हे महाराजांचं काय काम असतंय बाबा व्याख्यान देणं किंवा लोकांना समजावून सांगणं, मग त्यांचं काम जे आहे ते करायला पाहिजे ना. एका पक्षाचा प्रचार करतायत म्हटल्यावर ते चुकीचं आहे. जातीभेदामध्ये त्यांनी आपल्या आपल्यामध्ये भांडण लावायला लागले तिथं, त्यामुळं जरा वादविवाद झालेला आहे. ते काय मोठा विषयच नाही ना, त्यांनीच येऊन आपल्याला विचारले तिथं.
जास्त शिवाय
हां, आपल्या माणसापेक्षा त्यांनीच येऊन त्या माणसाला शिवा दिलेल्या आहेत, मग त्यामुळं पुढच्या माणसाला राग येणे साहजिकच आहे.
ज्या मतदारांची निर्णायक भूमिका या मतदारसंघामध्ये आहे त्यांच्यामध्ये कुठेतरी फूट पाडण्याचा प्रयत्न होतोय का?
नाही नाही, ते आता बघा सगळे लिंगायत समाज म्हणा, OBC म्हणा, जे कोणी समाज आहे आता सगळे गोपीचंद साहेबांच्या पाठीशी आहे. हां, त्यामुळं काय ह्याच्यामध्ये का वादविवाद विषयच नाही.
या मतदारसंघामध्ये कुठेतरी समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न होतोय किंवा इथं हा मतदारसंघ जातीय राजकारणावरती कुठेतरी विरोधक घेऊन जात आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
तसं काय वाटत नाही, तसं होणारच नाही. आमच्या जिल्हा परिषद गटामध्ये तर भाजपवर प्रेमी आहेत, पहिल्यापासून भाजपचं काम करतात, भाजपलाच मतदान करणार.
एकंदरीत तालुक्याची परिस्थिती कशी आहे?
आता चांगलं आहे वातावरण, चांगलं आहे, भाजपला चांगलं आहे.
भाजपला चांगलं आहे. बरं, अजून काय सांगाल या मतदारसंघाची परिस्थिती काय आहे सध्या?
आता जरी आता हे तालुक्यात जे पडळकरांच्या बाजूने आम्ही लिंगायत असू दे, धनगर असू दे अथवा जे सगळे समाजाची लोक आम्ही पडळकर साहेबांच्या बाजूने आहे. आणि ते दोन चार दिवसाच्या पलीकडे जे लिंगायत समाजाबद्दल जे एक गैरसमज पसरवला जात आहे अथवा वादविवाद झालेलं ते सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, त्याच्याबद्दल मी असं सांगतो की त्या विरोधक पक्षांच्या बाजूला एकच विषय राहिलेला आहे फक्त काय ते आता ते वादविवाद, जातीवाद जातीवाद हे आम्ही पसरवतो असं त्यांनी सांगतात, पण आम्हाला असं वाटतं की आम्ही जातीवर राजकारणच करत नाही, आम्ही विकासावर राजकारण करायला आलो आहे. पडळकर हे विकासावर राजकारण करायला आले तर, पण त्यांना विकास हा मुद्दा त्यांच्या डोक्यात नाही आहे. विकास हा मुद्दा त्यांच्या डोक्यात नाही. त्यांना काय करायचं आहे, जातीवाद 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 हा एकच मुद्द्यावर त्यांनी राजकारण करायला आले. आम्ही करायला आलो त्यांनी असं त्यांनी म्हणतात, पण आम्ही असं म्हणतो की जातीविषयी आम्ही बोलतच नाही आणि जातीवर आम्ही कधीच जातीविषयक आम्ही विचारच नाही केला. पण असं त्यांनी विरोधक जे विरोधी पक्षामध्ये ज्यांनी काम करायला आले अथवा बंडखोरी ज्यांनी करायला आले त्यांचा एकच मुद्दा त्यांनी ह्या विषयावर बोलायला आलेत की आम्ही जातीवाद करतो, जातीवाद करतो. असं नाही की आम्ही जातीवाद नाहीच करत, आम्ही सगळ्यांना सर्व जात्यांना आम्ही सोबत घेऊन काम करायला आलो आहे. पण त्यांनी काय करायला लागले, त्यांच्याकडे एकही मुद्दा नाही, असं बोलण्यासारखं एकही मुद्दा नाही. विकासावर बोलेना झाले त्यांनी, फक्त लिंगायतांनी ह्यांनी जातीवाद करायला आले तर जातीवरच त्यांनी राजकारण करायला आले. सर्व लिंगायत समाजांना मला एकच विनंती करायचं आहे की जाती हा जातपात हे आपण बघायचं नाही. आपलं भारतीय जनता पक्ष हा जातपात बघितलंच नाही आणि पडळकर साहेबांनी पण कधीच जातपात बघितलं नाही. सगळ्याच जातीवर काम करणारी भूमिका त्यांची आहे आणि ते नेते मंडळी आहेत. त्यासाठी सगळ्यांनी आपण लिंगायत असू दे, सर्व आपण सर्व जातीची लोकं पडळकर साहेबांच्या बाजूने आपण कटिबद्धतेने काम करायला आलेलो आहे.
मला सांगा, इथलं राजकारण आहे ते विरोधक आता सध्या म्हणजे जाती जातीमध्ये यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की जाती जातीमध्ये कुठंतरी एक जातीभेद करून ही निवडणूक होते की विकासाच्या मुद्द्यावर होण्याऐवजी इथं कुठंतरी जातीय निवडणुकीला रंग दिला जातोय. कुठंतरी इथले स्थानिक आमदार विकासाच्या बाबतीत कमी पडले असं वाटतंय का तुम्हाला?
जत तालुक्यात आजपर्यंत असं जातीवादी राजकारण कधीच घडलेलं नाही. मागं सुरेशभाऊ खाडे निवडून गेलं, प्रकाश शेंडगे निवडून गेलं, आज बहुजनाचे नेते पडळकर साहेब आहेत. पण आजपर्यंत जत तालुक्यातले कधी जातीचं राजकारण कधी झालेलं नाही. ह्याच वेळी लिंगायत समाजामध्ये जातीचं कुठं स्वामीला ते बोललं, ह्यानी बोललं, असं चुकीचं काहीतरी पसरावं लागलं आहेत. लिंगायत समाजाने विकासाकडे करून काम करणार आहे तालुक्यात. तर पडळकर साहेब बहुजनाचे एक नेते आहेत, त्यांच्यामुळं लोकांची सर्वसामान्य जनता तळागाळातली पडळकर साहेबाचे पाठीमागे लिंगायत समाज ठामपणा उभे आहे.
या मतदारसंघातील जो बहुजन आहे त्या समाजाला तुम्ही आमच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
आमच्या माध्यमातून पडळकर साहेबांचे लोकांचे एकच ध्यास आहेत की काहीतरी विकास तालुक्यात करायसारखं पडळकर साहेबांनी करून दाखवतील. आता मीडियातने आजकाल पोरं लय फार पुढे गेलेले आहेत, प्रत्येक घरात पडळकर साहेबांनी पोचलेलं आहेत. त्याच्यामुळं जनतेने ह्या इलेक्शन हातात घेतलेलं आहे आणि काय जरी झाला बहुजनाचे नेता सगळं जातीला घेऊन जाणारे हे पडळकर साहेबांचे असं सर्वसामान्यांचे लोक आहेत, सर्व गावकऱ्यांचे सर्रास तळागाळातले लहान पोरापासून इतर सर्व कास्ट कुठलं जातीभेद पडळकर साहेबावर असे कुठलं प्रकारचे नाही आणि लिंगायत समाज तर पडळकर साहेबाची ठामपणे त्याच्या पाठीशी उभा आहे.
आणि एक सर्व मला असं सांगायचं आहे, तालुक्यातील सर्व जनतेला असं सांगायचं आहे की आपल्याला तालुक्याचा विकास व्हायचा असेल, तालुका जर तालुका अख्ख्या महाराष्ट्रभर तालुक्याचा एक नंबरवर पोचायचा असेल, तालुक्याचा विकास व्हायचा असेल, आपला तालुक्यातील आपल्याला काम लागायचं असेल तर आपण पडळकर साहेबांच्या बाजूने आपल्याला काम करायला सगळ्यांना मी विनंती करतो आणि लिंगायत समाजांना हात जोडून विनंती करतो की सगळेजण आपण पडळकर साहेबांच्या बाजूने काम करूया.
कशा पद्धतीनं जतचा राजकारण सध्या चालू आहे?
आता विरोधकाकडे कोणताच मुद्दा नाही, त्यामुळं त्यांनी आता ह्यो जातीपातीचा राजकारण करायला लागलं, त्याच्यात कुठलंही तथ्य नाही. आम्ही सगळं लिंगायत समाज पडळकरांच्या बाजूने ठामपणे उभे आहोत आणि त्यांना निश्चितच आम्ही आमच्या बिळूर जिल्हा परिषद गटात 5,000चं मताधिक्य देऊ आणि तालुक्यात त्या 25 ते 30 हजाराच्या मताधिक्याने निश्चित निवडून येतील, ठाम विश्वास आहे.
बरं, काय सांगाल, कशी निवडणूक होईल आणि कोणत्या मुद्द्यावरती होईल?
हे निवडणूक काय आहे, विकासावर आहे. भूमिपुत्र काय संबंध नाही. विकास कोण केलाय त्याला मत लोक टाकणार आहे. मतदार सुज्ञ आहे तालुक्यातला. हे विकास म्हणजे काय हे लोकांना आता माहीत झालंय. पडळकर साहेबांनी मतदाराला असं सांगितलंय, मी आश्वासन देऊन तुम्हाला मतं मागत नाही, अगोदर मी तुम्हाला विकास करून मग मतं मागायला आले. त्यांनी जवळजवळ 6 महिन्यात 222 कोटी जत तालुक्याला पैसे दिले त्यांनी. चालू आमदार 5 वर्षात 22 कोटी दिले नाही. मग आणि त्याला आणि ह्याला हे अजून आमदार नाही होणार आहे, झालं तरी मंत्री होणार आहे. तालुक्याला आतापर्यंत मंत्रिपद मिळालं नाही 70 वर्षात, ह्याला मंत्रिपद कॅबिनेटमध्ये जाणार आहे. कॅबिनेटमध्ये मंत्री झाले की आपला तालुका पर तालुक्यापेक्षा आमचं चांगलं होणार आहे. आणि इथं 2000 एकरवर MIDC आणतो म्हणून सांगितलं आहे. आणि बिळूर देवस्थानाला 3 कोटी आम्हाला रात्री बोलावून घेऊन तुम्हाला फंड देतो या म्हणून बोलावून घेऊन आम्हाला फंड दिले. देवस्थानचं काम चालू आहे, आता वर्क ऑर्डर आहे. या तालुक्यातले लोक बघायला आमच्याकडं गुड्डापूरला 5 कोटी दिले, त्यांचं वर्क ऑर्डर चालू आहे. असला माणूस जत तालुक्याला चुकून आम्हाला मिळाला आहे, त्या संधीचं सोनं आम्ही मतदारांनी करून घेणार आहे. त्यामुळं एक टाक जवळजवळ 50,000 लीडनं पडळकर साहेब येणार आहे, ह्याच्यात काही शंका नाही.
काय सांगाल, जतचं राजकारण कोणत्या मुद्द्यावरती सध्या चालू आहे?
जतचं राजकारण फक्त विकासाच्या मुद्द्यावरती चालू आहे, त्यामुळे जतची जनता अतिशय खुश आहे. जतमध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी आदरणीय पडळकर साहेबांच्या माध्यमातून दिलेला आहे, त्यामुळे ही निवडणूक आत्ता जी आहे ती जनतेनं हातात घेतलेली आहे, त्यामुळे इथं कोणत्याही प्रकारची आता चिंता राहिलेली नाही.
जत तालुक्यामध्ये आता अगदी काही 2-4 दिवसामध्ये निवडणुका होणार आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आदरणीय पडळकर साहेबांना आहे. ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे. त्यामुळं काही लोक जातीपातीचा या ठिकाणी विषय घेत आहेत, काही लोक भूमिपुत्राचा विषय घेत आहेत, काही लोक अनेक वेगवेगळ्या मुद्द्यावरती निवडणूक वेगळ्या मार्गावरती नेण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु तालुक्यातील जनता इतकी सुज्ञ आहे, जनतेनं हे ठरवलेलं आहे. जत तालुक्यातील, महाराष्ट्र राज्यातील जत तालुका हा शेवटचा 288वा मतदारसंघ आहे. आत्तापर्यंत या तालुक्यावरती कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. अनेक सरकार आले, अनेक सरकार गेली, स्थानिक या ठिकाणी जे आमदार होते विकासामध्ये अपयशी ठरलेले आहेत. त्यामुळं आदरणीय पडळकर साहेब हे विधान परिषदेचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांनी खरोखर या राज्यामधला बऱ्यापैकी निधी या जत तालुक्याला देऊन अतिशय सुजलाम आणि सुफलाम केलेला आहे. यामध्ये जवळपास रस्त्याचे प्रश्न सोडवण्यात आलेले आहेत. जो टेंभूच्या पाण्याचा विषय होता त्यासाठी सुद्धा साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे. त्याचबरोबर जत शहरामध्ये 78 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना या ठिकाणी मंजूर केलेली आहे. त्याचबरोबर धानम्मा देवी असेल, अनेक देवस्थान असतील, अशा देवस्थानांना कोट्यावधी रुपयांचा निधी दिलेला आहे. काही लोक या ठिकाणी जात पात गट तट हे प्रकार करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु तालुक्यातील जनता येथील स्थानिक पुढाऱ्यांच्या कोणत्याही आमिषाला बळी पडणार नाही. सध्या ही निवडणूक जी आहे ती लोकांनी हातात घेतलेली आहे. त्यामुळं आदरणीय पडळकर साहेबांचा विजय हा जवळपास 50,000च्या वरती होणार आहे हे निश्चितपणानं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतंय. त्यामुळे येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये तालुक्यामधले सर्व मतदार जागरूक आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने विचार करून येणाऱ्या 20 तारखेला कमळ या चिन्हावरील बटन दाबून 1 नंबरमध्ये आदरणीय पडळकर साहेबांना या तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेमध्ये आम्ही पाठवू असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. थांबतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.